अहो कुठून, अहो कुठून हे असं दाखवावं लागते, कॉपी करायची नाही. हे पहा, हे असं दाखवावं लागते. हे पहा, हे एक इकडे हे आणि हे इकडे आहेत बाकीचे. कॉपी करायची नाही, हे असं दाखवावं लागते. हॅशटॅग खिलारच्या वर पलीकडचं. हे पहा, हे असं दाखवावं लागते. दोन बाहेर आमचे घोडे आहेत, ते मग दाखवतो तुम्हाला. तर चला मग, हे पहा, कॉपी करायची नाही, हॅशटॅग नाद करते काय.
जय महाराष्ट्र, जय शिवराय भावांनो. तर त्या शेताकडे आलेलो होतो मी, म्हणजे खूप दिवसानंतर तब्येत बिघडली होती. ट्रिपवरून आल्यानंतर तब्येत बिघडली माझी. तर आता आज आलो शेताकडं. तर बघू शकता आज म्हणजे आता पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. तर म्हशी गिशी आमचे गोहरे सगळे आता कोठ्यातच बांधलेले आहेत सगळे. फक्त आमचे जे दोन बैल आहेत ते पलीकडे तिकडं बाहेर बांधलेले आहेत. आणि तर आमचा कृष्णा पण इथं मस्त, कृष्णाची आई दिसन आहे ही, कृष्णाची आई ही ही एवढी काय खराब आहे ही. ती आता कसं कृष्णा मोठा झाला आहे म्हणून काय नाही, जेव्हा लहान होता तेव्हा आम्हाला जवळ बनवले तसं, म्हणून आम्ही त्या कृष्णाला तिकडे बांधायला जाऊ. किसू इकडे बाय, या लागलं तिथं काय काय तर त्या दिवशी बरबडलं असं मला वाटायले. पहा लय क्यूट आहे आमचा कृष्णा. त्या दिवशी धुतला होता डबल मळालाय, पहा किती मळालाय. आता शॅम्पूच्या पुढे आणला होता डबल डबल धुवू, पोळा आलाय ना जवळ आता. तर बैल कृष्णा कृष्णा सगळे धुवायची. ही आमची लंगडी काय, अरे रे काय खाल्लं काय खाल्लं बाई, हे खाऊ नको ना माय, हे खायले हो पहा. तर सॉरी मित्रांनो, हे कुठून आलं आमच्या कोठ्यात काय माहीत नाही आहे. तर याला जो फेकून पत्रावर दिलं फेकून ती. मला वाटते जे कुटार आणायचा गोणा होता त्याचं फाटलं असेल, कारण की आम्ही कोठा दररोज झाडतो. तर चला मग आता तुम्हाला नेतो बाहेर. इथं मसडीन पहा काय ताल केला आहे, सगळा शेणाच्या पवट्यावर पाय दिला आहे, सगळा धिंगाणा राहते. पावसाळ्यात एवढं गजगज गजगज राहते, तरी आमचा कोठा जरा बरा आहे, म्हणजे कोबा आहे खाली म्हणून तेवढा काय होत नाही खराब, पाणी वगैरे बाहेर काढून दिलेलं आहे. तर चला मग आता यायला काही खाय प्यायला टाकावं आता खाली टाकायला बी परवडणार, यायला चारा नेऊन भाग आहे आता, चारायला नेईल कोणी, जाऊ द्या आता. मी काय तब्येत बिघडलेली आहे आता, आमचा गडी पण नाही आहे याच्यावर. तर चला मग.
झालं आता पाणी पिणं यायचं. हबदावर आणली होती मस्त आमच्या, पाणी वगैरे झालं आहे पिणं. आता यायला आज दवरे धरायचे तर खुराक गिराक आणलेला आहे. तर चला आता यायला नेतो कुठ्यावर, टाकायला लागलं तर असं बांधून थांबून आता दवरे धरायचे. तर हर हर महादेव. आता महादेवाच्या मंदिरात पाया पडायला थोड्या थांबून जातो मी. तर चला मग.
Voice over.